मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
बनगरवाडी गावात आज अनिल भाऊ देसाई आणि विक्रम शिंगाडे सर यांच्या रॅलीपूर्वी जमलेली संपूर्ण जनता ही गावातीलच असल्याचं ठळकपणे दिसून आलं. रॅली सुरू होण्यापूर्वीच नागरिकांनी स्वयंस्फूर्तपणे उपस्थिती लावत बाहेरचा एकही माणूस नाही असा ठाम संदेश दिला. यामुळे बनगरवाडीकरांनी आपली निवड स्वतःच्या हातात घेतल्याचं स्पष्ट चित्र दिसून आलं. या उलट बिनविरोधकांच्या रॅलीत अर्ध्यापेक्षा अधिक बाहेरील लोक सहभागी होत असल्याची चर्चा गावागावात रंगली आहे. या पार्श्वभूमीवर बनगरवाडीतील जनतेने एकदिलाने अनिल भाऊ देसाई आणि विक्रम शिंगाडे सर यांना जाहीर पाठिंबा देत आपला विश्वास व्यक्त केला. या विश्वासाबद्दल उमेदवारांनी बनगरवाडीच्या जनतेचे आभार मानले. बनगरवाडी गावात अनिल भाऊ देसाई आणि विक्रम शिंगाडे सर यांचे मोठ्या उत्साहात आणि जोरदार जल्लोषात स्वागत करण्यात आले. ढोल ताशांचा गजर, घोषणाबाजी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. कार्यकर्ते आणि ग्रामस्थांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. या कार्यक्रमात हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी पैलवानांच्या उपस्थितीने विशेष आकर्षण निर्माण झाले. पैलवानांच्या उपस्थितीमुळे तरुणांमध्ये जोश संचारला असून कार्यक्रमाला वेगळीच रंगत आली. क्रीडा, शिस्त आणि ताकदीचे प्रतीक असलेल्या पैलवानांनीही आपला पाठिंबा व्यक्त केल्याने वातावरण अधिकच भारावून गेले. यावेळी अनिल भाऊ देसाई यांनी अत्यंत जबाबदारीने, शांतपणे प्रभावी भाषण केले. अनिल भाऊंना मत म्हणजे आपल्या कुकुडवाड गटाच्या विकासाला मत असे ठामपणे सांगत त्यांनी शेतकरी, युवक, महिला, आरोग्य, शिक्षण, सहकार आणि रोजगार या विषयांवरील विकासाचा स्पष्टपणे दृष्टिकोन मांडला. घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करण्याचं त्यांनी जनतेला आवाहन केलंय. दरम्यान सायंकाळी ठीक 5:30 वाजता बनगरवाडी येथे विठ्ठल मंदिरापासून भव्य दिव्य रॅलीला सुरुवात होणार आहे. जनसेवेचा वारसा, सर्वसामान्याचा विश्वास आणि विकासाचा ठाम निर्धार घेऊन लढणाऱ्या या नेतृत्वाला शुभ आशीर्वाद देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आणि अनिल भाऊ देसाई तसंच विक्रम शिंगाडे सर यांच्यावर प्रेम करणाऱ्या मायबाप जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. मान चौफेर न्यूज साठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.